काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. मग संतांनी तुमच्या आमच्यावरती उपकार करताना काय उपकार केलेत? सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती. संत सहज बोलायचे, हिताच बोलायचे. मग तुमच्या आमच्या तुम्हाला आम्हाला जो उपदेश करायचे ना, तो तुमच्या आमच्या कल्याणाचा असायचा, तुमच्या आमच्या आयुष्यात सार्थक करणार असायचा. सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. मग संतांच्या पायापाशी थोडासा जीव ठेवला तर त्यांच्या उपकारातून तुम्हाला परतफेड नाही. किती आहेत संतांचे उपकार तुमच्या आमच्यावरती. अरे तुकोबाराय म्हणतात ऐकायचेत ना तर ऐका. तुका म्हणे वत्स धेनू वेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. एखादी वत्स धेनू अरे मनामध्ये चित्तामध्ये प्रेम ठेवून आपल्या लेकरावरती प्रेम करते ना, तेवढंच प्रेम संतत्व सुद्धा या जगाच्या लेकरावरती करण्याचं काम करतात. अरे किती उपकार आहेत. एखाद्या गायीच्या पोटी जेव्हा वासरू जन्माला येतं, नुकतं जन्माला येणारं वासरू धडपड करत धडपड करत पडत उठत त्या गायीचं स्तन प्राशन करत दूध प्राशन करतं. ते चित्र तुमच्या आमच्या डोळ्यासमोर आठवा. जगाच्या पाठीवरचं सर्वात सुंदर ते चित्र असेल. एखादी गाई नुकतीच व्यालेली आहे आणि गायीच्या पोटी अरे वासरू तिचं स्तनपान करते, दूध प्राशन करते. जगाच्या पाठीवरचं सर्वात सुंदर ते चित्र असेल. अरे असंच एखादी गाई आपल्या वासरावरती प्रेम करते, तसं या जगाच्या लेकरावरती प्रेम करण्याचं काम जगाच्या कल्याणा संतांची विभूती असं संतत्वाने केलं आहे. आणि हे संतत्वाचे उपकार आता इथून पुढच्या काही वेळामध्ये आपण पाहणार आहोत. विठ्ठला विठ्ठला. अभंगाच्या चारही चरणांचा अर्थ प्रामाणिकपणे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. अभंगाचे चारही चरण सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मायबाप हो, कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी छोटासा परिहार. आज ज्या निमित्ताने ही कीर्तनरूपी सेवा आयोजित केली त्याचं निमित्त, त्याचं औचित्य पाहिलं तर आज ब्रह्मांड नायक विश्वनायक सद्गुरु संत बाळूमामा, रुद्राचा अवतार, शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती वाचे वदिता शिवनाम तया न बाधे कृत काम. साक्षात शिव मल्हारी मार्तंडाचा शिवभोळ्या शंकराचा असणारा अवतार माझा बाळूमामा. या बाळूमामांचा जन्मोत्सव सोहळा आणि या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त धावरवाडी अगदी डोंगर दऱ्याच्या कुशीत वसलेलं, महादेव डोंगररांगांच्या कुशीत वसलेलं हे सुंदर असं गाव. आणि या धावरवाडीच्या सुंदर अशा परिसरामध्ये एका बाजूला शिवभोळा चक्रवर्तीचा असणारा दुसरा अवतार माझा बिरोबा आणि बिरोबाच्याच पायथ्याशी असणारा माझा जगाच्या मालकाचं बाळूमामांचं मंदिर. मला आल्या आल्या आमच्या बाळू मोठे महाराजांनी सांगितलं, या ठिकाणी 7 नंबरचा बग्गा आला होता आणि 7 नंबरचा बग्गाच्या कारभाऱ्यांनी या ठिकाणी मेंढी माऊली या ठिकाणी समाधिस्थ झाली आणि त्या ठिकाणी मंदिर उभा केलं. पण त्या अगोदर 12 वर्ष बाळूमामांची सेवा करण्याचं काम या डोंगरदऱ्याच्या कुशीमध्ये आम्ही केलं. आनंद वाटला, अभिमान वाटला. दिवाबत्ती देवाला करण्याचं काम केलं, देवाची मनोभावे सेवा करण्याचं काम केलं. खरं तर तुम्हाला या ठिकाणी छाती ठोकपणे नारदाच्या गादीवरच सांगतो, मामांचा जन्मोत्सव सोहळा आहे आणि मामांचा जन्मोत्सव सोहळा असताना मी नेहमी महाराष्ट्राच्या मातीमध्ये मामांच्या चरित्रावरती बोलत असताना सांगत असतो आणि तोच प्रसंग आणि तीच आठवण मला या ठिकाणी या सर्व सुंदर असा परिसर पाहून आली. होंड्या माळावरती जत्रा भरते एकच भगवंत आणि बाळू मामाची मेंढर आली तुझ्या गावात. आणि अशा होंड्या माळावरती बाळूमामांचं सुंदर असं मंदिर या ठिकाणी स्थापन झालं. साक्षात आदमापूरच्या त्या समाधीस्थ असणाऱ्या मूर्तीमध्ये जितकी ताकद, जितकं सामर्थ्य, तितकं सामर्थ्य, तितकी ताकद या धावरवाडीच्या स्थापित झालेल्या मूर्तीमध्ये आहे आणि तितकी भक्ती आज या ठिकाणी मी पाहिली. खरं तर विचार केला तर बाळूमामाचं मंदिर प्रत्येक गावागावात आज उभा राहत आहे. बाळूमामाच्या भक्तीचा प्रचार आणि प्रसार प्रत्येक गावागावामध्ये होतोय. संतत्वाची इतिहास, संतत्वाची परंपरा, संत विचारधारा आज बाळूमामाच्या मेंढी माऊलीच्या माध्यमातून भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचते. नवे नवे साता समुद्राच्या पल्याड पोहोचते. बाईबाप, तुम्ही म्हणाल महाराज सागराच्या पल्याड कशी पोहोचते? काहीच महिन्यापूर्वी ज्यांच्या मुखातून आदमापूरच्या पवित्र अशा मातीमध्ये भंडारा उत्सवाला आम्ही भाकणूक ऐकतो. जगाची भाकणूक, जगाचं भवितव्य माझ्या जगाच्या मालकाच्या दरबारातून वक्तव्य केलं जातं, भाकणुकीतून सांगितलं जातं. मामाच्या भाकणुकीत जे जे बोललं जातं ते तेच घडतं मायबाप, याची प्रचिती तुम्ही आम्ही ऐकलेले. कारण मामाच्या भाकणुकीमध्ये सांगितलं होतं की अशी एक महामारी येईल ज्या महामारीमध्ये भल्या भल्या डॉक्टरांचं, भल्या भल्या शास्त्रज्ञांचं, भल्या भल्या वैद्यकशास्त्रांचं, भल्या भल्या आयुर्वेदाचार्यांचं सुद्धा गुडघे टेकतील, त्या महामारीवरती औषध सापडणार नाही. तशी महामारी आली, त्या महामारीचं नाव होतं कोरोना. कोरोनाच्या काळामध्ये या जगातली सर्व मंदिरं बंद होती, सर्व घंटानाद बंद होता, भक्तीचा गजर बंद होता, अरे पुजारी सुद्धा देवळ सोडून गेला होता. अशी अवस्था असताना सुद्धा अरे पंढरीच्या विठुरायाला सुद्धा कोंडलं गेलं होतं. पण अशी अवस्था असताना सुद्धा अरे होंड्या मळावरती सह्याद्रीच्या कुशीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, या हिमालयाच्या मातीमध्ये, या भारताच्या मातीमध्ये पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती, अशा या पवित्र कुळामध्ये एक आवाज होंड्या माळावरती घुमत होता. तो आवाज होता होंड्या माळावरती जत्रा भरते एकच भगवंत आणि बाळू मामाची मेंढर आली तुझ्या गावात. प्रत्येक होंड्या माळावरती बाळू मामाची मेंढर येत होती, बाळूच्या नावानं चांग भलचा आवाज घुमत होता.
हजारोंच्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं होंड्या माळावरती लोक जमत होती. कुठल्याही लोकांच्या तोंडाला मांस नव्हतं. मामांचा ब्रह्मप्रसाद खाऊन लोक खरी जात होती, पण एकाही भाविकाला करोना झाल्याची नोंद नाही. ही बाळूमामाच्या भक्तीची आणि बाळूमामाच्या कन्याच्या महाप्रसादाची ताकद आहे. आणि त्या जगाच्या मालकाचा जन्मोत्सव सोहळा आपण या ठिकाणी साजरा करतोय. विठ्ठल. मायबाप हो, काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागावे, की संतांच्या उपकाराने तुम्हा आम्हाला निरंतर जागा ठेवण्याचं काम केलं. म्हणूनच की काय महाराज कधी येतात, महाराज कधी येतात. महाराजांनी 7चा टायमिंग दिला होता, मग महाराजांचा फोनच स्विच ऑफ लागतोय, कुठे गेले महाराज? मोठे महाराजांना भलं मोठं टेन्शन आलं होतं, आता नाही चालेल तर काय करायचं. गावागावात बॅनर लावले, पण महाराज सांगायचं झालं जन्मोत्सव सोहळा आणि बाळूमामांचा सामर्थ्य, बाळूमामांचा आशीर्वाद इतका मी आज या नारदच्या गादीवरून ठामपणे कीर्तन करू शकतो, ठामपणे बोलू शकतो. आणि महाराष्ट्रात आज जे काय हरिभक्त परायण हरी महाराजांचं नाव आहे ते फक्त आणि फक्त बाळूमामांच्या आशीर्वादामुळे आहे. बाळूमामांच्या मेंढ्यांच्या, बाळूमामांच्या भक्तीमध्ये इतकं सामर्थ्य आहे. मी तुम्हाला तुमच्यापासून सुरुवात करण्याऐवजी, इतरांचं काय सांगण्याऐवजी बाळूमामांच्या भक्तीमध्ये इतकी ताकद आहे. आज मी तुमच्या पुढे जो उभा आहे एक कीर्तनकार म्हणून कुठल्याही आळंदीच्या, कुठल्याही पंढरपूरच्या शाळेमध्ये न जाता, कुठलंही वारकरी शिक्षण न घेता, फक्त लहानपणीपासून माळकरी आणि आजी आजोबांची असणारी अनेक वर्षांची वारीची पुण्याई, आणि वारीमध्ये गेल्यानंतर प्रत्येक आजी आजोबा नेहमी देवाला मागतात, आमच्या आजी आजोबांनी मागितलं कीर्तनकार होऊ दे, पण कीर्तनकार होण्याकरता आळंदीमध्ये जावं लागतं, 10-10, 15 वर्ष घासावं लागतं. आणि मग घासल्यानंतर 10-10, 15 वर्ष कष्ट घेतल्यानंतर अंगाची साल निघाल्यानंतर कीर्तनकार जन्माला येतो, गायनाचार्य जन्माला येतो, मृदंगाचार्य जन्माला येतो, असा उगाच येत नाही. आणि मग तरी सुद्धा जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. बाळूमामांच्या मेंढी माऊलीची सेवा करता करता तुमच्या समोर हरिभक्त परायण हरी महाराज कीर्तनकार उभा राहिला. यापेक्षा बाळूमामांची कोणती ताकद असली पाहिजे? मला वाटतं असं दुसरं उदाहरण असू शकत नाही. बाळूमामांच्या भक्तीची ताकद अमाप आहे मायबाप, अमाप आहे. आज होंड्या माळावरती जत्रा भरलेली आहे, होंड्या माळावरती भला मोठा जन्मोत्सव सोहळा आहे. आज प्रत्येक आदमापूरच्या मातीमध्ये सुद्धा जन्मोत्सव सोहळा साजरा होतोय. भंडाऱ्यामध्ये सर्वजण नाहून निघलेले आहेत. आणि धावरवाडीच्या मला आश्चर्य वाटलं की इकडे येत असताना एवढ्या आडी अडचणीतून काट्या कुट्याचा तुडीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता असं म्हटलं जातं, पण काट्या कुट्याचा तुडीत रस्ता, माझ्या मामाच्या मंदिराकडे चल माझ्या दोस्ता, असं म्हणत म्हणत प्रत्येक दोस्त, प्रत्येक ताई, प्रत्येक माई या ठिकाणी आली, आनंद वाटला. कारण मी येत असताना गाडीतून पाहिलं, रस्ता बिकट आहे, पाणी चालू आहे. रस्ता बिकट असताना सुद्धा या अंधाऱ्या रात्रीत सुद्धा जी जी माणसं या ठिकाणी आली ती ती माणसं निश्चितपणे भाग्यवंत आहेत. याबद्दल मला वाटतं कुठल्याही ज्योतिषानं सांगण्याची आवश्यकता नाही. आज या ठिकाणी माझ्या समोर जी जी माणसं बसलेत ना, त्या त्या माणसाच्या अरे डुईवरती साक्षात जगाच्या मालकाचा आशीर्वाद, बाळूमामाचा आशीर्वाद भेटल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यात कुठलंही संकट येवो, ते संकट भाकरीप्रमाणे ताटात कुस्करल्याशिवाय जगाचा मालक बाळूमामा थांबणार नाही. कारण तुमच्या मनामध्ये बाळूमामाच्या भक्तीची ज्योत आहे, बाळूमामाच्या भक्तीची तळमळ आहे. विठ्ठला. नेहमीच म्हटलं जातं महाराज, आधी पोटोबा मग विठोबा, असंच ना? आधी पोटोबा मग विठोबा. मामांचा जन्म सोहळा झाला, अंगाई गीत गायलं, पाळण्याचं गीत गायलं, गायलं का नाही लाडक्या बहिणीनो? काय मागितलं मामांना? रखडलेला हप्ता मामा लवकर निघू द्या, असं म्हटलं. अ लाडक्या बहिणीनो, काय मागितलं? नेहमी खरे बोलावे असा आम्हाला सुविचार होता प्राथमिक शाळेमध्ये, आहे का नाही? खरे बोलावे. आता दिदीनं मागं तोंडच केलं बारक्या बघा, तिला वाटलं महाराज काय ते प्रश्न विचारता, काळजी नाही करू नका, काय प्रश्न विचारणार नाही. विठ्ठल. सुंदर असा परिसर, सुंदर असं आयोजन, सुंदर असं नियोजन. महाराष्ट्राची गाणं कोकिळा, आमचे परममित्र मार्गदर्शक, आमचे सपोर्ट सिस्टीम हरिभक्त परायण विकाची महाराज कोळेकर नांदल, आपले या ठिकाणी दर्शन घेतो, आपणास धन्यता देतो. त्याचसोबत महाराष्ट्राची गानकोकिळा असणारे हरिभक्त परायण आमचा ढाण्यावाघ हरिभक्त परायण बापू महाराज पवार, आपले धन्यवाद देतो. मेंढपा आर्मी खंडाळा तालुका अध्यक्ष हरिभक्त परायण लवकरच होतील आमचे, ज्यांच्या नावामध्ये साक्षात महादेव आहे, देवंकी देव महादेव शेळके पाटील निंबोडी या ठिकाणाहून महाराजांचं कीर्तन आहे म्हणून आवर्जून धडपडत धडपड करत हिरवळ मेंढरा राखत का व्हायना पण इकडं वाट काढत आले. महादेवाबा आपलंही दर्शन घेतो. त्यांच्यासोबत ज्यांना आम्ही बोरगावचा धन्यवाद बापू बेरू वाटेगावकरांचे गुरुबंधू म्हणतो, कारण इथं महाराष्ट्रात देशात पाहिलं तर दाढीवाल्यांचं राज्य बऱ्यापैकी आहे.
इकडं मामांचे भक्त पाहिलं तरी दाढीवाले, आमच्या बरोबर फिरतात ते सुद्धा दाढीवाले. ते आमचे हरिभक्त परायण सोनकर आबा, आपलंही दर्शन घेतो. सुंदर असे मृदंगाचार्य आहेत. परमवीर संतवीर बंडा तात्या कराडकर यांचे पटशिष्य आहेत. हरिभक्त परायण दिगंबर महाराज गोरे, आपलंही दर्शन घेतो. सुंदर असे विनेकरी बाबा, आपलं नाव काय दादा? थोपटे महाराज, आपलंही दर्शन घेतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आमचा विचार कधीही खंडित पडला नाही पाहिजे याची काळजी घेणारे आमचे परममित्र तरडगाव नगरीचे गौरवजी कुलाळ, संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, नेहमीच आमच्या बरोबर राहून बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणणारे आमचे गौरवजी कुलाळ, आपलाही धन्यता देतो. त्याचप्रमाणे इथं आल्यानंतर अगदी first impression is last impression असं म्हटलं जातं. आल्यानंतर फार छान वाटलं. छान याचं वाटलं की माझ्या दुर्गाशक्ती आदिशक्ती नवचंडीतून आत्ताच जाग्या झाल्या, पण आनंद वाटला की नवरात्र उत्सव साजरा करून सुद्धा दुर्गाशक्ती आदिशक्ती गळ्यामध्ये टाळ घालून माझ्या विठोबाचं नामस्मरण करते आणि सुंदर असं भजन म्हणते. इथं आल्या आल्याला रूप पाहता लोचनीची चाल आपण अतिशय सुंदर लावली होती. आणि जेवढं धन्यवाद द्यावं त्यांच्यासोबत असणाऱ्या भजनी मंडळाला तेवढं फार कमी. माझ्या दुर्गाशक्ती आदिशक्तीसाठी आणि या भजनी मंडळासाठी जोरदार टाळी झाली पाहिजे. मोठ्या मानावरती जगाच्या या मालकाच्या दरबारात सेवेकरता या ठिकाणी आले. भजनी मंडळ गावातच ना आपल्या गाडदरे, गाडदरे गावातून शहरा धर्म असताना शहरा धर्म निभावण्याकरता आलेले या भजनी मंडळाचं मी या ठिकाणी कौतुक करतो. सुंदर असं भजनी मंडळ आहे. आज स्त्री आदिशक्ती गळ्यामध्ये टाळ घालून उभं राहायला काय करतात, लाजतात. पण आपण जर उभ्या असाल तर देशाचं भविष्य निश्चितपणे उज्ज्वल आहे, यात काय सांगण्याची आवश्यकता नाही. विठ्ठल विठ्ठल. सुंदर अशी साऊंड सिस्टीम, साऊंड सिस्टीम वाल्यावर बरंच काय डिपेंड असतं, बरंच काय अवलंबून असतो. कुठल्या कीर्तनकाराला उभा करायचा आणि कुठल्या कीर्तनकाराला सपरून आपटायचा हे फक्त साऊंड सिस्टीम वाल्यालाच माहीत असतं. पण इथला साऊंड सिस्टीम वाला अतिशय सुंदर आहे, चांगला आहे, देखणा आहे सिस्टीम वाला. काय नाव आपलं? साहिल मकर. मला वाटतं आपण याच्या अगोदर मला सेवा दिली आहे. सुंदर अशी, हा बऱ्याच वेळा दिली. सुंदर अशी मकर महाराजांची साऊंड सिस्टीम आहे पाडळी, आणि सुंदर अशी साऊंड सिस्टीम टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्याकरता. कारण महाराज आज 15 लाखाची साऊंड सिस्टीम होती दहिवडीत. नुसती गाडी 15 लाखाची असून चालत नाही, चालवणारा बी पण कसा पाहिजे ना त्या तोलीचा. हेलिकॉप्टर घेऊन हेलिकॉप्टर चालवायला आलं पाहिजे, असा विषय आहे. असो, सारथ्य महत्वाचं असतं. जगाच्या मालकाची सेवा आपण करत आहोत, जगाच्या मालकाच्या चरित्रामध्ये आपण भाष्य करणार आहोत. विठ्ठल विठ्ठल.
8:30 वाजलेला आहे, 9:15ला शार्प कीर्तन सेवेला पूर्णविराम होणार आहे. 45 मिनिटांमध्ये जगाच्या मालकाचं चरित्र आजपर्यंत ऐकलं असेल, आजपर्यंत अनेक मालिकेच्या माध्यमातून पाहिला असेल, चित्रपटाच्या माध्यमातून पाहिला असेल, आजपर्यंत अनुभवला असेल, ऐकला असेल, त्यापेक्षा आगळं वेगळं चरित्र आपल्याला निश्चितपणे ऐकायला मिळेल. विठाला विठाला. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. चला, पहिल्यांदा संत म्हणायचं कोणाला? कोणाला म्हणायचं संत बाबा? बाबा म्हणतात मला तर काय माहित असतं तर महाराज तुम्हाला इथं उभं केलं असतं का? कोणाला म्हणायचं संत? अरे संतत्वाची व्याख्या करताना मी नेहमीच महाराष्ट्राच्या मातीत सांगत असतो, ज्याच्या विचाराचा कधी होत नाही अंत त्याला म्हणतात संत. आणि याच्याही पलीकडे संतत्वाची व्याख्या करताना निळोबारायांनी व्याख्या केली, निळा म्हणे तेची संत, निळा म्हणे तेची संत, कृपावंत सुख सिंधू. जे कृपावंत आहेत, जे सुखाचा महासागर आहेत, त्यांना संत म्हणायचं. ज्ञानोबरायांनी संतत्वाची व्याख्या करताना म्हटलं, ज्ञानदेव ज्ञानोबाराय म्हणतात की दया क्षमा ज्याचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन. आबा, ज्याच्या अंगामध्ये दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, जो दयेचा महासागर आहे, जो शांतीचा महासागर आहे, जो इतरांना क्षमा करतो त्याला म्हणायचं संत. आणि तुकोबारायांनी साध्या
तुका म्हणे तेची संत सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात. तुका म्हणे तेची संत सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात. तुका म्हणे तेची संत सोशी जगाचे आघात, तुका म्हणे तेची संत सोशी जगाचे आघात. तुका म्हणे तेची संत सोशी जगाचे आघात. तुका म्हणे तेची संत जगाचे आघात.
तुका म्हणे तेची संत सोसी जगाचे आघात. कोणाला म्हणायचं संत माऊल्यांनो?
तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात. जगावरती एखादं संकट आलं तर ते सोसण्याचं सामर्थ्य ज्याच्या मनगडात असतं त्याला म्हणतात संत. अरे एखादा आघात झाला जगावरती तर तो पहिल्यांदा स्वतःच्या छातीवरती जो पेलतो त्याला म्हणायचं संत. अरे पेलला आघात इथल्या संतत्वाने, आणि तो आघात पेलल्या करता संतत्वाची इमारत उभा राहण्याकरता पहिल्यांदा या मातीत स्वतःला ज्या संताने गाडून घेतलं त्या संताचं नाव आहे ज्ञानोबाराय. ज्ञान देवे रचिला पाया.
ज्ञाना देवे रचिला पाया, ज्ञाना देवे रचिला पाया, ज्ञाना देवे रचिला पाया, ज्ञाना देवे रचिला पाया, रचिला पाया, ज्ञान देवे रचिला पाया, ज्ञान.